विविध प्रश्न सोडविण्यासाठी संबंधितांनी अल्पसंख्याक आयोगाशी संपर्क साधण्याचं आवाहन आयोगाचे सदस्य वसीम बुरान यांनी केलं आहे. महायुती सरकारने महाराष्ट्रातील अल्पसंख्याक समाजासाठी महत्त्वपूर्ण अनेक निर्णय घेतले आहेत. अल्पसंख्याक भागातल्या विकास कामांसाठी पहिल्या अर्थसंकल्पामध्ये सातशे कोटी आणि आता दोनशे सहासष्ट कोटीची तरतूद करण्यात आली आहे. दरम्यान बुधवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात अल्पसंख्याक संस्था, सामाजिक कार्यकर्ते यांची बैठक जिल्हाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आली आहे. सोलापुरातील सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक व विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी या बैठकीस उपस्थित राहून महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाकडे आपल्या समस्या व तक्रारी सादर कराव्यात. या तक्रारींवर आयोगाकडून पाठपुरावा करण्यात येईल, असे आवाहन राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुरान यांनी केले आहे.
अल्पसंख्याक हक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयातर्फे जिल्हा नियोजन समिती कार्यालय सोलापूर येथे सकाळी ठीक अकरा वाजता अल्पसंख्याक संस्था, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांची बैठक जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीत अल्पसंख्याक समाजाचे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक या प्रश्नांवर चर्चा होणार आहे. त्याचबरोबर संविधानाने दिलेल्या हक्कांच्या व अधिकाराबाबत जागरूकता निर्माण करण्याबाबत कृती कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. सोलापूर सोलापुरातील सर्व सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील संस्था, सामाजिक कार्यकर्त्यांनी सदर बैठकीस उपस्थित राहून लिखित स्वरूपात महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाकडे आपली समस्या व तक्रार सादर करावी.
या पत्रकार परिषदेस इरफान शेख, अमीर शेख, सोहेब चौधरी, संजीव मोरे, अब्दुल सत, मोहीन मुल्ला आदी उपस्थित होते.